नमस्कार, तर सगळ्यांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या व नूतन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण पाडव्याच्या निमित्त एक स्पेशल चमचमीत अशी थाळी बघणार आहोत. वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या आपल्या स्पेशल थालीची सुरुवात आपण गोड पदार्थाने करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बासुंदी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी मिल्क पावडर घेतला आहे आणि अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. त्यानंतर मी इथे पाव वाटी दूध घेतलं आहे आणि 1 चमच घी. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया केल्याने काय होतं, आपली बासुंदी आहे ती पटकन असं त्याला जाडसरपणा येतो आणि खूपच कमी वेळामध्ये बासुंदी बनते. आता गॅसवरती मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवला होता, त्याला छान अशी उकळी आली आहे. ते असं ढवळून घ्यायचं आणि यामध्ये आता मी केसर स्टिक्स घालणार आहे. तर इथे मी 10 ते 12 केसर स्टिक्स घातले आहेत. आता आपण ते व्यवस्थित असं ढवळून घेऊयात. केसर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्ही जर का घातलीस तर स्टार्टिंगला घाला, म्हणजे त्याचा कलरसुद्धा छान येतो आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आता यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं, ज्याला आपण कंडेन्स मिल्कसुद्धा बोलतो, ते यामध्ये घालून घेऊयात. आणि या कंडेन्स मिल्कमध्ये आपण पिठी साखर मिक्स केली आहे, त्यामुळे पुन्हा आपल्याला साखर यामध्ये घालायची गरज नाही. आता हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने असं आपल्याला ते हलवत राहायचं आहे. अगदी 15 मिनिटांमध्येच आपली ही बासुंदी जाडसर अशी तयार होते. आणि हे बघा, अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली बासुंदी अशी जाडसर दिसायला लागली आहे. थोडीशी अशी कमी झाली आहे क्वांटिटी. आता या स्टेजला आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स किंवा ड्रायफ्रूटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता यामध्ये आपण इलायची पावडर घालून घेऊयात पाव टीस्पून आणि हे व्यवस्थित असं पुन्हा मिक्स करूया. हार्डली आता अजून आपल्याला 5 मिनटं लागतील ही अशी घट्टसर होण्यासाठी. आणि हे बघा, अवघ्या 15 मिनिटांमध्ये आपली बासुंदी ही छान अशी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला पातळ वाटत असेल पण बासुंदी ही थंड झाल्यानंतर अजूनही घट्ट होत जाते. त्यामुळे आपल्याला या स्टेजला गॅस बंद करायची आहे, नाहीतर मग खूपच घट्ट होणार. तर आपली बासुंदी रेडी झाली आहे इथे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर आपण आता करणार आहोत भेंडी फ्राय. तर त्यासाठी मी इथे भेंडी घेतली आहे, पाव किलोच्या थोडी कमी आहे. तर ही सगळी भेंडी आता आपण कट करून घेणार आहोत. तर हे शेवटचं देठ आणि पुढचं देठ अशा प्रकारे आपल्याला पहिलं काढून घ्यायचं आहे आणि मध्ये एक अशा प्रकारे कट मारून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि आतमध्ये चेक करायचं आहे, कधी कधी कीडसुद्धा असते. आता अशा प्रकारे आपण सगळी भेंडी चिरून घेणार आहोत आणि स्टफिंगची तयारी करूयात.
तर इथे मी 2 चमच मोठे बेसनचं पीठ घेतलं आहे. आता त्याच चमचने आपल्याला 1 चमच रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही कुठलाही वापरू शकता, बारीक किंवा जाड. त्यानंतर काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 चमच लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला, पाव चमच हळदी पावडर, अर्धा चमच चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपलं स्टफिंग रेडी आहे. तर ते आता आपण या सगळ्या भेंड्यांमध्ये भरायला घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सुकं पीठ हे व्यवस्थित असं दाबून भरून घ्यायचं आहे. आणि इथे आपण जराही पाणी किंवा तेल वापरलं नाही आहे. तर अशा प्रकारे आपण सगळी भेंडी भरून घेणार आहोत. तर इथे आपली सगळी भेंडी भरून झाली आहे. चला तर मग फ्राय करायला घेऊयात. तर इथे एका पॅनमध्ये मी 5 मोठे चमच तेल गरम करायला ठेवला होता. तेल चांगलं तापलं आहे. आता आपण यामध्ये भेंडी घालून घेऊयात. तर भेंडी घालताना ज्या साईडने पीठ घातलं आहे त्या साईडने नाही टाकायचं, त्याच्या उलट्या साईडने टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीने जर का आपण पिठाच्या साईडने टाकलं तर तेलामध्ये पीठ आपलं सुका असल्यामुळे लगेच करपू शकतो, त्यामुळे ही काळजी घ्यायची. अशा प्रकारे आपली सगळी भेंडी इथे घालून झाली आहे. आता आपण एक 3 ते 4 मिनटं एकदम लो फ्लेमवरती ही आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर अगदी व्यवस्थित अशी एक साईडने शेकली गेली आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण सगळी भेंडी इथे पलटून घ्यायची आहेत. अजून एक 2 ते 3 मिनटं इथे दुसऱ्या साईडने सुद्धा शेकायला लागतात. तर अशा प्रकारे हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भेंडी शेकली गेली आहे. आता भेंडी फ्रायसुद्धा झाली आहे इथे. ते आपण बाहेर काढून घेऊयात आणि टिश्यू पेपरवरती ठेवायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही तेल असेल ते निघून जाणार. आणि आता आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे 3 मोठे चमच तेल गरम करायला ठेवला होता. त्यामध्ये पाव चमच मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालायचं पाव चमच जिरा, 2 पानं तेजपत्ता ज्याला आपण तमालपत्र बोलतो, त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग आणि 4 काली मिऱ्या, त्यानंतर अर्धा इंच मी इथे आला अशा प्रकारे किसून घेतला आहे. फोडणी काही सेकंड हलवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटोची प्युरी. तर इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरला लावून घेतले आहेत. त्यामध्ये घालूयात 1 चमच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. मीठ घातल्याने आपला टोमॅटो लवकर असा मऊ होईल.
आता हे आपल्याला 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. हे बघा, ग्रेव्हीला मस्त असा कलरसुद्धा आला आहे आणि टोमॅटोसुद्धा मस्त असा मऊ झाला आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. तर इथे मी 1 चमच धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला आणि पाव चमच हल्दी पावडर हे घालून आपल्याला व्यवस्थित असं चांगलं असं तेल सुटेपर्यंत या ग्रेव्हीला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, मसाला खाली लागायला नको म्हणून. तर इथे अगदी थोडंसं मी अर्धा कप पाणी घालून घेतलं आहे. आता 2 मिनटं शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत. तर हे बघा, मस्त असं तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा उकडून घेतला आहे, 3 मीडियम साईजचे बटाटे, त्यातले 2 मी इथे अशा प्रकारे कट करून घेतले आहेत आणि एक बटाटा त्यातला मी अशा प्रकारे बारीक मॅश करून घेतला आहे. बटाटा मॅश करून घेतल्यामुळे आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येईल. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित असे बटाट्यांना कोट होतील. तर हे बघा, आता इथे आपलं मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला खूप छान चव येते. तर इथे मी साईडला गरम पाणी करून घेतला होता. अगदी 1 ग्लास आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ पाहिजे ग्रेव्ही तेवढं आपल्याला पाणी वाढवायचं आहे. मिक्स करून घेऊया आणि 1-2 मिनटं आपण याला उकळी काढून घेऊया. आपण मसालेसुद्धा छान असे शिजवून घेतलेत आणि बटाटासुद्धा बॉईल करून घेतला आहे, त्यामुळे आता जास्त वेळ लागणार नाही. अगदी 2 मिनटामध्ये आता आपली ही बटाट्याची रस्सा भाजी तयार होईल. तर हे बघा, छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये आपण आवडीनुसार कोथिंबीर घालून घेऊयात, ढवळून घेऊयात आणि इथे आपली बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा तयार झाली आहे. आणि यानंतर आपण मसाले भात करणार आहोत आणि मसाले भात आपण डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक बाउलमध्ये एक मोठा ग्लास बासमती राईस घेतला आहे आणि तो असा 2-3 वेळा स्वच्छ धुवून साईडला पाणी न घालता असाच ठेवून द्यायचा आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर मी इथे कुकर गरम करायला ठेवला होता, 3 चमच तेल घालून. तेल चांगला तापला की त्यामध्ये पाव चमच जिरा घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये 4 लवंग, 4-5 काली मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र घालून व्यवस्थित असे काही सेकंद मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण काही भाज्या घालून घेऊयात. तर इथे मी फ्रोझन मटार घेतले आहेत. त्याच्यानंतर एक बटाटा कापून घेतला आहे, फ्लावर आणि गाजर बारीक करून घेतलेत. आता हे आपण सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेऊयात.
आता ह्या भाज्या आपल्याला मीडियम फ्लेमवरती 1-2 मिनटं परतवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अजून 1 मिनिटभर परतवून झाल्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करूयात. तर इथे मी 1 चमच लाल तिखट घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला आणि पाव चमच हल्दी पावडर. हे सगळं घालून आपल्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित, म्हणजे सगळ्या भाज्यांना मसाले व्यवस्थित असे कोट होतील. आता व्यवस्थित असं ढवळून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचे आहे आणि इथे आपण अर्धी वाटी दही फेटून घेतला आहे आणि हे फ्रेश दही आहे, हे आपण या भाज्यांमध्ये घालून घेऊयात. लक्षात ठेवा, गॅस बंदच करायचे आहे, नाहीतर मग दही फाटू शकतो. दहीऐवजी तुम्ही इथे टोमॅटो प्युरीसुद्धा घालू शकता. आता हे आपल्याला 1 मिनिटभर असं मिक्स करून झाल्यानंतर आपण गॅस चालू करायचे आहे आणि यामध्ये आता आपण काही पुदिन्याची पानं घालणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खूप छान स्वाद येतो मसाले भातला. आता ही सुद्धा आपण हातानेच अशी तोडून घालूयात आणि त्यानंतर कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत थोडीशी. हे मिक्स करून घेऊया आणि या स्टेजला आता आपल्याला जो आपण भात धुवून साईडला ठेवून दिला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि आता भात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, भात आपला व्यवस्थित असं मिक्स करून झाला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. तर पाण्याची क्वांटिटी इथे आपल्याला भाताच्या दीडपट घ्यायची आहे. तर याच ग्लासने मी राईस 1 ग्लास घेतला होता. आता त्याच ग्लासने आपल्याला 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला आता झाकण लावून हाय फ्लेमवरती एक सिटी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस कमी करून फक्त 2 मिनटं असं शिजून द्यायचं आणि गॅस बंद करायची. आणि गॅस पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला कुकर ओपन करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मसाले भात मस्त असा मोकळा मोकळा झाला आहे. तर इथे आता आपला मसाले भातसुद्धा रेडी झाला आहे. आता आपण पुरी करायला घेऊयात. तर पुरी करण्यासाठी मी एका भांड्यामध्ये इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमच रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही चालतो, जाड किंवा बारीक, त्यामुळे पुऱ्या खूप अशा मस्त खुसखुशीत होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी ओवा घेतला आहे आणि तो अशा प्रकारे आपल्याला हातावरती क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा स्वाद पुऱ्यांना येतो. आता यामध्ये ज्या चमचने आपण रवा घेतला होता त्याच चमचने 2 चमच इथे तेल घ्यायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर आपल्याला पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, पिठाच्या अशा प्रकारे मुठी व्हायला पाहिजे, म्हणजे छान असं आपलं पीठ मिक्स झालं आहे तेलामध्ये. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. आपण चपातीला करतो त्यापेक्षा घट्ट इथे गोळा आपल्याला तयार करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. आता हे आपण झाकण लावून 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथे आपण रायता करायला घेऊयात. तर रायता करण्यासाठी मी एका बाउलमध्ये घेणार आहे 1 वाटी बारीक अशी कापून घेतलेली काकडी. काकडी पहिले चाकून घ्यायची आहे कारण की ती कडूसुद्धा असते. त्यानंतर मी इथे पाव वाटी गाजर किसून घेतला आहे. पाव वाटी मी टोमॅटो एकदम बारीक कापून घेतला आहे. त्यानंतर पाव वाटी इथे बीटसुद्धा किसून घेतला आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी दही फेटून घेतला आहे. दहीची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही वाढवू शकता. मी इथे अर्धी वाटीच घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला काळा मीठ घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धा चमच भाजलेल्या जिऱ्याची पूड. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शक्यतो हा रायता तुम्ही जेवण्याच्या अर्धा तास आधीच करा, म्हणजे खूप छान असा सॉफ्ट होतो दहीमध्ये. आता हे आपण झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया आणि पुरीसाठी जे पीठ मळलं होतं ते बघूयात. हे बघा, मस्त असं मुरलं गेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा हे मळून घेऊया. पीठ चांगलं असं मळून झाल्यानंतर त्याचे मी इथे 3 भाग केले आहेत आणि आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. तर पुरी लाटण्यासाठी तेल लावून घेतलं पोलपाटला आणि त्या उंड्याला सुद्धा तेल लावून घेतलं वरच्या साईडने. आता हे लाटणीने आपण याची एक मोठी पोळी तयार करूयात, चपातीपेक्षा मोठी. तुम्ही जर का इथे सुकं पीठ वापरलं तर तेल जास्त लागतो पुरीला, पुरी खूप तेलकट होते. तर ही बघा, इथे आपली मोठी अशी पोळी लाटून झाली आहे आणि आता आपण या ग्लासच्या मदतीने गोलाकार अशा पुऱ्या काढून घेऊयात. तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊन सुद्धा पुरी छोटी छोटी लाटू शकता. तर इथे आता आपल्या पुऱ्यासुद्धा तयार झाल्या आहेत, त्यासुद्धा आपण आता तळून घेऊयात. तेल चांगला तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवायचे आहे आणि एक एक पुरी घालून घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही, मस्त अशी पुरी फुलली गेली आहे आणि पुरी फक्त दोन्ही साईडने फक्त दोनदा शेकवायची, सारखं सारखं अलटीपलटी केल्यानंतर पुरी खूप अशी तेलकट होते. तर ही बघा, मस्त अशी पुरी खरपूस अशी फ्राय झाली आहे, ती आपण बाहेर काढून घेऊयात. तर पुरी शक्यतो टिश्यू पेपरवरती काढायची, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल आहे ते निघून जाईल. तर इथे आपल्या पाचही पुऱ्या तळून झाल्या आहेत, बघू शकता मस्त अशा टम्म फुगल्या आहेत. तर इथे आपला पूर्ण थाली तयार झाली आहे. चला तर मग सर्व करायला घेऊयात.
आणि ही झाली मस्त अशी चमचमीत आपली गुढीपाडवा स्पेशल थाली. कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.